श्री स्वामी समर्थ. मित्रांनो नमस्कार. आज आपण नवरात्रीची खरी कथा जाणून घेणार आहोत. नवरात्री म्हणजे फक्त उपवास करणे किंवा दांडिया खेळणे एवढंच नाही, तर त्यामागे एक दिव्य आध्यात्मिक रहस्य आहे. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या नवरात्रीच्या 9 दिवसाची संपूर्ण कथा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुराणामध्ये वर्णन येतं की महिषासूर नावाचा एक असुर होता. त्याने अनेक वर्ष कठोर तप केला आणि ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं की त्याचा वश कोणत्याही पुरुषाने होऊ शकत नाही. हे वरदान मिळाल्यावर महिषासुराने अहंकाराने भरून त्रिलोकात दहशत निर्माण केली. देवता, ऋषीमुनी, साधू संत सगळ्यांना तो त्रास देऊ लागला. मंदिर उद्ध्वस्त केली, यज्ञ थांबवले आणि शेवटी स्वर्गावरही त्याने आपला ताबा मिळवला. सगळे देव घाबरले आणि भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांच्याकडे गेले. त्यांनी प्रार्थना केली की या दुष्टाचा अंत करा, आमचे यज्ञ परत सुरू होऊ द्या आणि भक्तांचे रक्षण करा. तेव्हा तीनही देवांनी आपले तेज एकत्र केले आणि त्या तेजातून प्रकट झाली एक अद्भुत दिव्य स्त्रीरूप, जी होती आदिशक्ती दुर्गा माता. तिच्या डोळ्यातून ज्वाला निघत होत्या, तिच्या अंगातून तेज चमकत होतं, तिच्या हातात असंख्य शस्त्र होती आणि तिचं वाहन होता सिंह. देवांनी मातेला शस्त्र दिले, शंकरांनी त्रिशूळ दिला, विष्णूंनी चक्र दिलं, इंद्राने वज्र दिला, वरुणाने शंख दिला, अग्नीने दिव्य शस्त्र दिलं आणि असे करून माता सज्ज झाल्या महिषासुरांच्या अंतासाठी. मग सुरू झाला भयंकर युद्ध महिषासूर आणि देवी यांच्यातील संग्राम. 9 दिवस आणि 9 रात्री हा संग्राम चालू राहिला. प्रत्येक दिवशी मातेनं वेगळं रूप धारण केलं आणि महिषासुरांच्या भयानक सेनापतींना आणि असुरांना पराभूत केलं. पहिल्या दिवशी माता शैलपुत्री रूपात दिसल्या. पर्वतराज हिमालयाच्या कन्या म्हणून या रूपाची पूजा केली जाते. हे रूप आपल्याला धैर्य आणि स्थैर्य देतं. दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणी स्वरूपात प्रकट झाल्या. त्या हातात जपमाळ, कमंडल घेऊन साधना करतात. हे रूप आपल्याला संगम आणि तपाची शिकवण देतं. तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा रूपात दिसतात. त्यांच्या कपाळावर अर्धचंद्र आहे. या रूपामुळे भक्तांच्या जीवनातील भीती नाहीशी होते आणि शौर्य प्रकट होतं. चौथ्या दिवशी माता कुष्मांडा रूपात प्रकट झाल्या. असं म्हणतात की मातेने हसून विश्वाची निर्मिती केली, त्यामुळे या दिवशी बुद्धी, आरोग्य आणि तेज प्राप्त होतं. पाचव्या दिवशी स्कंदमाता पूजली जाते.
कार्तिकेय म्हणजेच स्कंदाच्या मातेला या रूपात पाहिलं जातं. कौटुंबिक सुख, समाधान आणि ममता या दिवशी लाभते. सहाव्या दिवशी माता कात्यायनी पूजल्या जातात. या रूपामुळे विवाहात येणारे अडथळे दूर होतात आणि इच्छित जोडीदार मिळतो. सातव्या दिवशी माता कालरात्री प्रकट होतात. काळ्या तेजस्वी रूपात त्या असुरांचा नाश करतात, भक्तांच्या जीवनातील संकट दूर करतात. आठव्या दिवशी महागौरी प्रकट होतात. त्यांच्या अंगांचा शुभ्र रंग हिमासारखा स्वच्छ आहे. या रूपामुळे पापांचा नाश होतो आणि जीवनात शांती येते. नवव्या दिवशी माता सिद्धिदात्री प्रकट होतात. त्या भक्तांना सर्व सिद्धी आणि शक्ती प्रदान करतात आणि याच दिवशी मातेनं महिषासुरांचा वध केला. 9 दिवसांचा हा संग्राम संपल्यानंतर 10व्या दिवशी देवीने विजय मिळवला. या दिवसाला आपण विजयदशमी किंवा दसरा म्हणतो. हा दिवस आपल्याला शिकवतो की असत्य कितीही बलवान असलं तरी सत्याचाच विजय होतो. अहंकार कितीही मोठा असला तरी नम्रतेपुढे तो पराभूत होतो आणि अंधकार कितीही गडद असला तरी प्रकाश शेवटी त्याला हरवतोच. म्हणूनच आपण दरवर्षी नवरात्री साजरी करतो, देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करतो, उपवास करतो, आरती करतो आणि देवीला वंदन करतो. खरी भावना हीच की आपल्या आतला राग, द्वेष, मत्सर, लोभ, अहंकार हे सगळं नष्ट होऊन आपल्या जीवनात शांती, प्रेम आणि भक्तीचा विजय व्हावा. म्हणून या नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उदे ग अंबे उदे, मा भवानीचा उदे. जय माता दी.